पुण्यातील maeers M I T World Peace University आणि maeers M I T Arts Design and Technology युनिव्हर्सिटीच्या वतीने गांधी जयंतीच्या निमित्ताने पारशी धर्माचे संस्थापक प्रेषित झरथुष्ट्र आणि चिनी बौद्ध भिक्षू तसेच महान दूरदर्शी विद्वान विचारवंत तत्वज्ञ हुएन-त्सांग यांच्या पूर्णाकृती ब्रॉन्झ पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. याप्रसंगी झोराष्ट्रियन कॉलेजच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेहर मास्टर मूस, ज्येष्ठ संगणक शास्त्रज्ञ पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर, जहांगीर रुग्णालयाचे अध्यक्ष जहांगीर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. M I T W P यूचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड हे अध्यक्षस्थानी होते. तसेच डब्ल्यू पी यूचे कार्याध्यक्ष प्राध्यापक राहुल कराड, ए डी टी युनिव्हर्सिटीचे कार्याध्यक्ष डॉक्टर मंगेश कराड, डब्ल्यू पी यूचे कुलगुरू डॉक्टर आर एम चिटणीस आणि प्रकुलगुरू डॉक्टर मिलिंद पांडे उपस्थित होते. सकारात्मक विचार ठेवा, उत्तम कार्य करा आणि चांगले बोला असा संदेश प्रेषित झरथुष्ट्र यांनी मानवतेला दिला. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी प्रेम आणि अहिंसेच्या शक्तीच्या आधारे विश्वशांतीसाठी प्रयत्न केले. जगातील सर्व धर्म हाच मानवतावादी संदेश दिला, असे मत व्यक्त करून डॉक्टर मेहर मास्टर मूस पुढे म्हणाल्या, जगातील सर्वात मोठ्या विश्वशांती घुमटात दोन महामानवांचे पूर्णाकृती पुतळे स्थापन केल्याबद्दल डॉक्टर कराड यांना शुभेच्छा. सर्व धर्मांनी आपल्या तत्त्वज्ञानातून चांगले मानव घडवण्याचा संदेश दिला आहे. त्या आधारेच प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड शिक्षणाच्या माध्यमातून चांगले मानव घडवण्याचा प्रयत्न करत असल्याचेही त्यांनी सांगितले.
How to attain the goal and purpose of taking life and birth on planet Earth, to become one with the pure white light of the Creator of the universe, to attain immortality. And the method of that is through Manashni, Tavashni and Kunashni. In Avestan, Humata, Hupta, Habrashta. In English, good thoughts, good words, good deeds. And this is in every language of the world. In Marathi, Changla Vichar, Changla Bola, Changla Karma Kara. In Hindi, अच्छा सोचो, अच्छा बोलो, अच्छा कर्म करो. In Gujarati, Shubh Vichar, Shubh Bol, Shubh Kaam. In German, Gutes Gedenken, Gutes Worte, Gutes Wirkung. In French, bon passe, bon parler, bon action. It goes like that in every language in every people of the world.
Jahangir म्हणाले, विश्वशांती घुमटाचा परिसर हा खऱ्या अर्थाने धर्मनिरपेक्ष आहे, तसेच सर्व धर्मियांचे धार्मिक स्थळ आहे. चांगले बोला, सकारात्मक विचार करा आणि योग्य कृत्य करा असा संदेश देणाऱ्या प्रेषितांचे आणि महामानवांचे पुतळे सर्वांसाठी प्रेरणादायी असून हे घुमट एकात्मतेचे मंदिर होवो अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड म्हणाले, प्रेषित झरथुष्ट्र आणि तत्वज्ञ हुसेन सँग यांच्यासारख्या महामानवांनी मानवतेला विश्वशांती आणि एकोप्याचा संदेश दिला.
सध्या जग गोंधळ, संभ्रम, हिंसाचार आणि दहशतवादाचा सामना करत असताना या महान व्यक्तींचा संदेश समाजात प्रसृत होणे आवश्यक आहे. त्यापासून प्रेरणा घेत विद्यार्थ्यांनी स्वहितापेक्षा विश्वकल्याणाचा विचार केला पाहिजे आणि ज्ञानाची पूजा केली पाहिजे. विश्वशांती घुमट हा ज्ञानपूजेचे स्थान असून भारत विश्वगुरू होण्यासाठी समाजाला दिशा देण्याची जबाबदारी पार पाडत आहे.
पॉपुलेशन दुनिया में कितनी है और कौन सी जगह पे है, मुझे याद आती है the senior Naoroji Tata, Jamshedji Tata. I learned that while he was traveling to America at that time, they had a meeting with great noble son of India, Swami Vivekananda. And possibly, I don't know, but when they met that time, and Swami Vivekananda gave one word advice to Tata Saab and that you should come into business, start some business for India. Journey कैसा है देखो, वही संदेशा लेके ये बना है। और एक आदर्श, क्या उनका डी एन ए है, क्या उनकी जिद है, कैसा उनका मिशन है, इसके बारे में भी एक स्टोरी बनाओ भाई। Let the world know what is their uniqueness. ऐसा एक विचार मन में आया। मैं जहांगीर साहब सबको रिक्वेस्ट करूंगा, बाकी कुछ मत करो, लेकिन सच्चाई दुनिया के सामने लाने के लिए मदद करो।
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.